Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की वसू आत्याच्या हाती पार्थ आणि काव्या यांचे डिवोर्स पेपर लागलेले असतात आणि घाईघाईने तेच डिवोर्स पेपर ती मानिनीला दाखवण्यासाठी खाली आलेली असते. तिच्या पायाला लागलेलं असतं तरीसुद्धा ती लंगडत लंगडत खाली येते. मानिनी म्हणते, अहो तुम्हाला झाले काय? पाय ठीक नाही आणि इतक्या घाईघाईमध्ये तुम्ही इथे काय आलात? त्यावरती वसू म्हणते, मी म्हटलं होतं ना माझा शब्द बोललेले सर्व काही खरे होतात आणि मला माणसं ओळखण्याची पारख आहे, परंतु तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाही. ऐक, मी जे सांगणार आहे पार्थबद्दल ते खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणत ते ब्राऊन इन्व्हलप ती हातामध्ये पकडते. इतक्यात रम्या पा पावसामधून येते छत्री घेऊन. छत्रीचं पाणी पूर्णपणे हॉलमध्ये टपकत असतं. तेव्हा मानिनी म्हणते, अगं छत्री बाहेर ठेव ना, सर्व काही पाणी आतमध्ये येऊ लागलेलं आहे. परंतु रम्या काही ठेवत नाही. आता मानिनी स्वतः छत्री घेते आणि ती छत्री व्यवस्थित ठेवायलाच निघून जाते. तेव्हा रम्या रम्या वसूला खुणवते की हे पेपर.